हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Marativlogger Rani. तर कसे आहात सगळे? I hope की तुम्ही खूप छान मजेत आणि हॅप्पी असाल. तर इथे माझी देवपूजा करायचं काम चालू होतं आणि फायनली स्वयंपाक वगैरे सगळं रेडी झालं होतं. तर मस्तपैकी म्हटलं चला आज देवपूजा करूयात. आणि इथे माझी मनी मेव आहे, तर इथं माझ्या ती मागं मागच असते, कारण का माझ्याशिवाय काही हिला चैन पडत नाही. तर हिला मी ओरडत होते की तू खाली उतर म्हणून, आणि इथे अंधार होता त्या त्यामुळे मी इथे अशी बॅटरी लावलेली होती आणि मस्तपैकी अशी देवपूजा वगैरे मस्त अशी करून घेतलेली होती. खूप छान खरं प्रसन्न वाटतं देवपूजा केल्याने. घरात तेवढंच जी निगेटिव्ह एनर्जी असती तर ती निघून जाते आणि मनाला पण खूप छान आणि बरे वाटते खरं तर. तर अशा पद्धतीने मी अशी देवपूजा वगैरे अशी मस्तपैकी अशी इथे करून घेतली होती. खरं तर जी मी जे एकविरा देवीला मानते आणि जे शिवशंभू आहेत तर त्यांची माझ्याकडे छोटीशी पिंड आहे आणि जे माझे एकविरा देवी आहे तर त्याचे फोटो आहेत. आणि वेगळं असं काही नाही, तर ते जे आमचे घरचे देव आहेत तर ते आमचे घरी देव आहेत. तर आम्ही एकत्र खूप फॅमिली एकत्र असल्यामुळे त्यामुळे ते देवांची काय तर तसं ते असे वेगवेगळे केलेले नाही आहे, त्यामुळे ते घरीच आहेत देव. तर माझ्याकडे इकडे फक्त मी असे देवीला देवीचा फोटो वगैरे आहे तर ते मी त्याची पूजा वगैरे करते. शिवशंकराची पिंड आहे तर ते मी त्याची पूजा करते. तर एवढंच आहे, पण तरी खूप छान समाधान वाटतं खरं तर. मने भावना मना भावनाने केलेलं आणि खऱ्या मनाने केलेलं हेच खरं महत्त्वाचं असतं खरं तर. आणि देवाला वेगळं असं काहीच न काहीच पाहिजे नसतं, तुम्ही खऱ्या मनाने करा हेच तर देवाला पाहिजे असतं. तर मस्तपैकी अशी छान इथे पूजा वगैरे करून घेतली. फुलं वगैरे मस्त असे पांढरे फुलं होती तर ती फुलं मस्त अशी इथे देवाला वाहून वगैरे घेतली. तर खूप छान आणि प्रसन्न वाटलं खरं तर. आणि खरं तर मन पण एकदम हलकं होऊन जातं पूजा वगैरे केल्याने. आणि तसं तर माझं डेली रुटीनमध्ये हे पूजा वगैरेचं असतंच, पण फक्त एवढं की सकाळी लवकर मला का ते जम पूजा करणं वगैरे जमत नाही, कारण का टिफिन वगैरे द्यावा लागतो. त्यामुळे मी पहिलं स्वयंपाकाचं बघत असते आणि त्यानंतर मी पूजा वगैरे असं मस्त अशी करून घेत घेत असते. तर म्हटलं चला फायनली पूजा वगैरे तर झालेली आहे आपली. आता बाकीची जे पेंडिंग कामं आहेत तर ती पेंडिंग कामे तर मला करायची होती. झाडलोट वगैरे तर झालीच होती सकाळी. त्यानंतर कपडे भांडे आणि अशी छोटी मोठी कामं जी असतात तर ती करा करायलाच लागतात. आणि म्हटलं चला ती पण आपल्याला कामे करायचीच आहे. खरं तर दिवसभर हा असा कामामध्येच वेळ जातो आणि जेवढे कामामध्ये असेल ना तेवढं खरं तर चांगलं वाटतं, कारण का मग जर नंतर काम वगैरे उरकलं तर काय करावं आणि काय नाही हे असं होतं. म्हणून जेवढं कामामध्ये वेळ जातो तेवढाच माझ्यासाठी मी चांगला म्हणजे चांगला राहतो. कारण का मग इकडे शेतात राहते, त्यामुळे इकडे करमायला वगैरे असं काहीच नाही आहे आणि त्यामुळे मग मी असा वेळ माझा कामामध्ये घर घरच्या सगळ्या गोष्टींमध्ये मी घालवते. तर फायनली अशी भांडी वगैरे पण मी इथं असं सगळं घासून घेतलेली, स्वच्छ वगैरे अशी धुवून घेतलेली. आणि माझं काम असं एकदम एकदम नीटनेटकेपणाचं असतं. मला असं वेगळं विचित्र असं घाण वगैरे काहीच आवडत नाही. तरी असं शेतामध्ये घर आहे, त्यामुळे हे धूळ वगैरे तर येतच राहते. तर त्यामुळे सारखं माझं काही ना काही काही ना काही असं चालूच असतं आणि मी तसंच अख्खा पूर्ण दिवस असं कामामध्ये घालवत असते. तर चांगलं असतं ना तेवढंच आपल्या घरामध्ये केलेल्या गोष्टी कुठं वाया जा वाया जात नाही, तर ते चांगलंच असतं घरासाठी पण आणि घरातल्या माणसांसाठी पण. तर फायनली माझी भांडे अशी वगैरे सगळी अशी घासून झाली होती मस्तपैकी. आणि हे चुलीवरची भांडे असतात, कढई वगैरे, तर ती अशी काळी वगैरे झालेली असतात, त्यामुळे ती स्वच्छ घासावीच लागतात. गॅसवरच्या भांड्याला खरं तर वेळ लागत नाही घासण्यासाठी, पण जे चुलीवरचे भांडे असतात त्याला वेळ लागतो घासायला. तर म्हटलं चला स्वच्छ अशी प सगळे भांडे आहे ते मस्तपैकी अशी स्वच्छ अशी घासून घेतली. त्यानंतर म्हटलं चला दुसरं काम आहे तर ते दुसरं काम आपण करूयात, कारण का घरात असलं ना तर काही ना काही हे चालूच असतं, हे प्रत्येक गृहिणींचं. तर इथे म्हटलं आता चला तर इथे कपडे धुवून घेऊयात, कारण का जे घासलेले भांडे असतात तर त्यांनी हात असे काळे झालेले असतात, किती म्हणजे साबणाने वगैरे धुतले तरी ते थोडंसं काळपट राहतं. तर म्हटलं चला कपडे वगैरे धुतल्यावरती मग ते सगळं पूर्ण निघून जाईल. आणि मी तसंच आधी करते, आधी भांडे वगैरे घासून घेते, त्यानंतर मी असं मस्तपैकी कपडे वगैरे असे धुवून घेते. तर कपडे काही एवढे असं जास्त नव्हती, कपडे फक्त दोघांचीच होती, पण तरी दोघांची असली तरी ते धुवावं तर लागतातच. तर मस्तपैकी असं चिवचिवचं चिम चिमण्यांचा चिवचिवाट होता आणि मस्तपैकी असं वातावरण होतं. तर म्हटलं चला मस्तपैकी असं कपडे वगैरे धुवून घेतली मोकळ्या हवेत मोकळ्या पाण्यामध्ये, तर खूप छान वाटतं खरं तर असं. कारण का जर मनासोक्त जर सगळं असलं तर काम करण्याला पण जरा मन लागतं आणि जरा चांगलं बरं पण वाटतं. तर अशा पद्धतीचं आहे हे गावाकडचं वातावरण आणि मला खूप खरं आवडतं. खरं तर गावाकडचं वातावरणच खूप छान असतं आणि त्यातल्या त्यात शेत शेतातलं म्हटलं तर खूपच छान असतं. आणि हे गायींचे आवाज, गुरांचे आवाज आणि एकदम एकदम भारी, म्हणजे एकदम भारीच असतं की असं वाटतं की सिटी एरियामध्ये आपण सगळे गोंगाटमध्ये राहतो, आवाज वगैरे सगळे इकडे तिकडे आवाज असतो, तर तो आवाज इकडे असा काहीच नसतो आणि एकदम शांत वगैरे सगळं असं वातावरण असतं. कोणाची किलकिल नाही, कोणाचं ओरडणं नाही किंवा काही नाही, तर एकदम भारी असं सगळं वातावरण असतं. तर खूप छान वाटतं खरं तर गावाकडे राहायला आणि एकदम मन प्रसन्न होऊन जातं. सगळं निसर्ग निसर्गमय वातावरण असतं, खूप शांत.
आणि एकदम मनाला असं भावूक करणारं सगळं, तर खूप बरं वाटतं खरं तर. तर फायनली माझी इथं अशी कपडे वगैरे सगळं धुवून झाले होते. तर त्यानंतर मला खूप सारी अशी भूक लागली होती, कारण का सकाळपासून फक्त थोडासा नाश्ता केला होता, त्यामुळे भूक तर लागणारच. आणि इकडे एवढा कडक उन्हाळा आहे, एवढा कडक उन्हाळा आहे, असं वाटतं की जे मेचं मेमध्ये ऊन असतं ना, तर अशा प्रकारचं इथलं इकडचं ऊन आहे. तर खूप सारी अशी उष्णता आहे आणि खूप सारं असं ऊन आहे.
हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Marativlogger Rani. तर कसे आहात सगळे? I hope की तुम्ही खूप छान मजेत आणि हॅप्पी असाल. तर फायनली माझं काम इथं झालेलं आहे. खूप भूक पण लागलेली आहे. पहिलं पाणी पिते मी. खरं तर खूप उष्णता आहे इकडे, उन्हाळा असं वाटतं की खूप सारा असा जसं मेच्या महिन्यामध्ये ऊन असतं कडक ऊन, तर त्या टाईप असं ऊन इथं पडलेलं आहे. आणि जेवायचं आहे आता. तर मी सकाळी असं मस्तपैकी असं हे जे वांगं आहे ते ते वांगं असं मस्तपैकी असं चुलीत चुलीमध्ये असं भाजून घेतलं होतं. आणि आता याला मला करायचं आहे भरीत. तर ते चुलीमध्ये भाजले त्यामुळे हे असं असं काळं काळं झाले सगळं, तर ते वरचं काढून मस्तपैकी असं भरीत करते आता खाण्यासाठी. मला खूप आवडतं वांग्याचं भरीत. तर तर फायनल लुक माझा हा असा आहे. आज खूप दिवसाची जी माझी पुराणी जी साडी आहे, जुनी साडी आहे, तर ती आज साडी मी घातलेली आहे आणि खूप आवडते मला खरं तर ही साडी आणि खूप भारी पण दिसते. तर तुम्ही सांगा नक्कीच कमेंटमध्ये तर साडी मला कशी दिसते तर मी दाखवते. तर ही अशा पद्धतीची आहे साडी. तर खूप खरंच छान वाटते साडी. नाही म्हटलं तरी ह्या साडीला एक पाच ते सहा वर्ष झाली असेल, पण तरी मला खूप खूप आवडते. बल्कि जास्त झाले असतील पण तरी मला खूप आवडते ही साडी आणि खूप एकदम सिल्की साडी आहे. अशीच मी खरं तर ही दोनशे रुपयाची फक्त साडी आहे, अशीच मी घेतलेली, दारावरतीच घेतली होती आणि खूप वाट खूप भारी वाटते खरं तर. ब्लाऊज पण साध्या पद्धतीचाच आहे हा, खूप भारी वाटते मला ही साडी आणि घालायला पण एकदम एकदम हलकी सुळसुळीत साडी आहे. कशी नेसा तरी चापून चोपून अशी मस्त बसते ही साडी. तर चला, साडीने काय पोट भरणार नाही, खूप भूक लागली आणि आता मी करते भरीत.
तर चला या जेवायला तुम्ही पण. तर मी इथं मस्तपैकी असं इथं बेसन घेतलेलं आहे, इथं भरीत आहे, भरीत भरीत घेतलं आहे आणि इथं मी अशी चपाती घेतलेली आहे. तर खूप छान पद्धतीने साधंच असं खरं तर मी भरीत करते. याच्यामध्ये फक्त थोडीशी तिखट लाल मिरची टाकली मी, मीठ टाकलं आणि थोडंसं तेल टाकलं वरून. तर अशा साध्या पद्धतीने मला खूप असं ब मस्त भरीत आवडतं. मला त्यामध्ये टोमॅटो, कांदा असं काहीही आवडत नाही. तर खूप छान पद्धतीने मी असं साधंच भरीत करते आणि खूप छान भारी टेस्टी लागतं. तर चला या तुम्ही पण जेवायला. हम्म, एक नंबर झाले भरीत, एक नंबर. खरं तर चुलीवरचं बनवलेलं जेवणच एक नंबर लागतं. तुम्ही कसंही बनवा, घाईगडबडीत घाईगडबडीत बनवा, साधं बनवा, मसाले जास्त वापरू नका. काही म्हणजे सा जे तुमच्याकडं अवेलेबल असतील ते बेसिक मसाले, साधी चटणी, मीठ आणि हळद जरी टाकली आणि भाजी जरी केली ना तर इतकी अप्रतिम लागते भाजी, खूप छान लागते.
तर फायनली मी असं जेवायला घेतलं होतं आणि मस्तपैकी असं वांग्याचं भरीत होतं. डाळीच्या पिठाचं जे बेसन असतं तर ते बेसन केलेलं होतं आणि मस्तपैकी असं एन्जॉय के साथ मी जेवण करत होते आणि खूप छान लागत होतं खरं तर, कारण का माझ्या आवडीचं होतं. मला वांग्याचं भरीत खूप आवडतं. तर मी असं मस्तपैकी चुलीत वगैरे असं भाजून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने मी मस्त मस्तपैकी असं जेवण करत होते. तर चला या तुम्ही पण जेवायला आणि खूप छान वाटतं खरं तर चुलीवरचं जेवण. गॅस गॅसवरच्या जेवणापेक्षा चुलीवरच्या जेवणाला खरंच टेस्ट टेस्ट असते आणि खूप भारी वाटतं जेवायला. कसंही केलं तरी साध्या पद्धतीने जेवण केलं तरी खूप छान वाटतं खरं तर जेवायला. आणि एकदम हलकं असं मस्त असं एकदम जेवण असं भारी मस्त असं वाटतं खरं तर. तर चला या तुम्ही पण जेवायला. आणि गाईज कसा वाटला माझा आजचा ब्लॉग तुम्हाला? तर माझे हे असे गावाकडचे जे व्हिडिओ आहे तर मी तुम्हाला ते माझ्या ब्लॉग मार्फत मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. जे माझे रुटीन आहे, जे माझी गावाकडची लाईफ आहे, मी कशी राहते किंवा माझं गावाकडचं जे रुटीन काय आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि कमेंट्स करा. तर अशा पद्धतीने व्हिडिओ असतात असतील माझे गावाकडचे सगळे, तर नक्कीच पाहायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन रेसिपीज तुमच्यासोबत मी शेअर नक्कीच करेन. तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय सगळ्यांना. Take care all, bye.